सोलापूर शहरातील कचरा संकलनाचं काम करणाऱ्या कामगारांनी किमान वेतनांसह अन्य मागण्यांसाठी पुकारलेला संप अखेर दुसऱ्या दिवशी मिटला.
सोलापूर शहरात महापालिकेनं घंटागाड्याद्वारे कचरा संकलन करण्याचा मक्ता नाशिकच्या वॉटरग्रेस कंपनीला दिला आहे. या घंटागाडीवर चालक आणि मदतनीस असे कामगार कार्यरत आहेत. या कामगारांच्या माध्यमातून शहरातील कचरा संकलनाचं काम करण्यात येतं. दरम्यान संबंधित मक्तेदाराकडून या घंटागाडी कामगारांना किमान वेतनाप्रमाणे पगार दिला जात नाही. प्रत्येक महिन्याला कमी रक्कम दिली जाते. काही तक्रार अथवा नाराजी व्यक्त केल्यास कामावरून काढण्याची धमकी दिली जाते. कमी वेतन दिल्यानं कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं अडचणीचं ठरत आहे. घंटागाडी कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होत असल्याचा आरोप करत संतप्त कामगारांनी संप सुरू केला होता. जुळे सोलापूर पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलनही केलं होतं. त्यामुळं त्या परिसरातील कचरा संकलनाचं काम ठप्प झालं होतं. दरम्यान दुसऱ्या दिवशी गुरुवारी महापालिकेत अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी घंटागाडी मक्तेदार आणि कामगार प्रतिनिधींची बैठक बोलावली. यावेळी मक्तेदार तसंच विशाल नागटिळक, प्रवीण मसलखांब, तानाजी राठोड, अमोल चव्हाण, अविनाश इंगळे यांच्यासह कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दोघांनाही स्पष्ट सूचना दिल्या. मक्तेदारांनी घंटागाडी कामगारांना किमान वेतन दिलं पाहिजे, कामगारांना महिन्यातून चार दिवस पगारी सुट्ट्या द्याव्यात, कामगारांना धमकी देऊ नये, मानसिक त्रास देऊ नये, तर कामगारांनी नियमानुसार वेळेत प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. अखेर अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी शिष्टाई केल्यानं तोडगा निघाला. सकारात्मक चर्चा आणि निर्णय झाल्यानंतर शुक्रवारी सकाळपासून कामावर जाणार असल्याचं घंटागाडी कामगारांनी सांगितलं. त्यामुळं अखेर हा संप मिटल्याची माहिती पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.